Hi friends, Ashwini recipes and व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गाजर गाजराची बर्फी किंवा गाजराची वडी. आपण त्यामध्ये खवा बिलकुल वापरणार नाही. चला तर मग पाहूया कशी करायची. तर मी इथे काही गाजर घेतलेले आहेत आणि किसणीने किसून घेत आहे. गाजर आपल्याला मोजून घ्यायचे नाहीत, कारण गाजर आप गाजराचा किस मोजून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण गाजर कितीही घेऊ शकतो. आपले अशा प्रकारे आपल्याला किसून घ्यायचे आहेत गाजर. ही बर्फी खायला खूपच छान लागते. अशा प्रकारे मी आपले स सगळे गाजर किसून घेतलेले आहेत, पाहू शकतात. आता मी एका रुमालवरती ही गाजर घेत आहे. गाजर आपल्याला पिळून घ्यायचं आहे, त्यातलं पूर्ण पाणी काढायचे. तुम्ही हाताने पण पिळू शकता, पण मी इथे रुमालचा वापर केलेला आहे. याने काय होईल की आपले गाजराची बर्फी होण्यास गाजर शिजण्यासाठी लवकर मदत होईल. पाण्यामुळे पाणी जर काढलं त्या काढलं तर त्यामुळे मी सगळं गाजराचं पाणी पिळून काढते. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या गाजराच्या किसाचा पाणी काढायचं आहे. या पाणी पाण्याचा वापर तुम्ही चपाती किंवा पुरी बनवताना वापरू शकता. अशा प्रकारे मी आता वाटीच्या साहाय्याने किस मोजून घेणार आहे. आपल्याला जास्त दाबायचं नाही, जेवढा वाटीत बसेल तेवढाच आपल्याला हे करायचं, किस घ्यायचा आहे. जास्त प्रेस करून भरायची नाही वाटी. अशा प्रकारे मी वाटी किस मोजून घेत आहे. तीन वाट्या किस भरलेला आहे, पाहू शकता. त्यासाठी याच वाटीने मी एक वाटी साखर घेत आहे. हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. तुम तुमच्यापाशी वाटी किंवा ग्ला कपानी कोण मोजू शकता. मी इथे एका पा डब्यामध्ये, चौकोनी आकाराच्या डब्यामध्ये तूप लावून घेतलेलं आहे आपली ब बर्फी सेट करण्यासाठी.
त्याला चौकडून असं तूप लावायचं. आता कढईमध्ये दोन चमचे तूप टाकलेलं आहे. तूप जास्त वापरायचं नाही. पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे मी तूप टाकलेलं आहे. आता त्यामध्ये मी आपला गाजराचा किस टाकून घेत आहे. अशा प्रकारे मी गाजराचा किस पूर्ण टाकून घेतलेला आहे. एक वेळेस परतायचा चांगला आणि त्यामध्ये लगेचच आपल्याला साखर टाकायची आहे आणि सतत हलवत राहायचं. मी मी गॅस म मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवलेला होता. एकदम लो गॅसवर आपल्याला खूप टाईम लागतो, त्यासाठी मी मीडियम टू हाय फ्लेमवरच केलेली आहे बर्फी. पाहू शकता आपली साखर वितळ वितळायला सुरुवात झालेली आहे. ते पा पाणी साखरेचं पूर्ण आटेपर्यंत आपल्याला बर्फी तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे मिश्रण झालेलं आहे आणि कलर पण किती छान आलेला आहे गाजराच्या किसला. सतत हलव हलवत राहायचं. पाहू शकता आपलं गाजरातलं पाणी पूर्ण असं आटलेलं आहे. आता गाजराची बर्फी वड्या पाडण्यासाठी म मिश्रण तयार आहे का कसं पाहायचं, तर आपल्या हाताला तूप किंवा तेल लावून अशा प्रकारे गोळी होती का तर पाहायचं. गोळीचं झालं तर म्हणायचं आपलं मिश्रण तयार आहे. आता मी त्यामध्ये विलायची पावडर टाकत आहे आणि हलवून घेऊन आपल्याला टीनमध्ये टाकायचं आहे मिश्रण गरम असतानाच. अशा प्रकारे मी टाकत आहे आणि एकसारखं आपल्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपली वडी एकसारखी पडल. मी वाटीला तूप लावून त्या वाटीच्या साहाय्याने मिश्रण पूर्ण दाबून घेत आहे अशा प्रकारे.
पूर्ण अशी मिक्स करून घेतलेला आहे. एक समान बर्फीला आकार दिलेला आहे मी. आता आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकतात. मी इथे का काजू आणि मनुक्याचा वापर केलेला आहे.
ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, तुम्ही टाकू पण शकता आपल्या आवडीप्रमाणे.
आणि ड्रायफ्रूट्स असे टाकले की चांगलं प्रेस करायचं, म्हणजे निघण्याची शक्यता नाही. मी मनुक्याचा वापर जास्त केलेला आहे. पाहू शकता किती छान दिसत आहे बर्फी. आता प्रेस केल्यानंतर आपल्याला ही बर्फी एक ते दीड तासासाठी अशीच ठेवून द्यायची आहे. एक ते दीड तास झाल्याच्या नंतर मी डब्याच्या कडा सुट्ट्या करून घेत आहे. अशा प्रकारे कड्या रिकाम्या केल्या की म्हणजे आपली बर्फी अलगद निघल. पाहू शकता किती अलगद अशी बर्फी निघलेली आहे आणि कलर पण किती छान आलेला आहे बर्फीला. आता मी वड्या पाडून घेते. मी चौकोनी आकाराच्या वड्या पाडत आहे. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही वड्या पाडू शकता. आपल्याला कोणत्या शेपच्या द्यायच्या त्या प्रकारे आपण वडी पाडू शकता. किती छान अशी बर्फी सेट झाली होती, पाहू शकता. कलर पण किती छान आलेला आहे बर्फीला. सहजच कट होत होती, चिटकत नव्हती बर्फी चाकूला पण, इतकी छान सेट झाली होती, पाहू शकता. अशा प्रकारे मी सगळ्या वड्या काढून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण खवा बिलकुल वापरलेला नाही किंवा बाकीचे जिन्नस पण वापरलेले नाही. अगदी सोपी आणि वेळ लागत नाही या बर्फीला आणि खायला पण एकदम चविष्ट अशी बर्फी लागते. पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे. आणि मी इतपत जाडी ठेवली होती बर्फीची. कशी वाटली रेसिपी तर कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब पण करा आणि समोरचं बेल आयकॉन ऑलवरती ठेवा, म्हणजे मी ज्यावेळेस नवनवीन व्हिडिओ टाकन सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.